CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल.
कालभैरवाष्टकं श्री गणेशाय कालभैरवं भजे भानुकोटि भास्वरं भवाब्धितारकं नीलकण्ठमीशानतारकं कालकालमम्बुजाक्षमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे शूलटङ्कपाशदण्डपाणिमाकारणं पादुकातवं रामपादयुग्मकं नित्यमादितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पणाशनं करालदंष्टवक्त्रं काशिकापुराधिनाथ कालभैरव.
हां, घ्या.
मी जयंत दत्तात्रय वारेगावकर, पंच कमिटी सदस्य, वसुंधरा गार्डन सातारा, अखिल भारतीय स्वामी समर्थ गुरुपीठ त्र्यंबकेश्वर शाखा वसुंधरा गार्डन दौलतनगर सातारा. आज स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन आहे. तसं पाहिलं तर आज प्रकट दिन हा पंजाबमध्ये छेली खेडी ग्रामात स्वामी समर्थ महाराजांनी हा धरणी दुभंगून 8 वर्षाच्या बालक मूर्तीमध्ये आपला हा अवतार घेतलेला आहे. कलियुगातला अवतार हा तिसरा आविष्कार आहे. आणि नंतर त्यांनी मानवी आविष्कार घेतले ते पिठापूरला श्रीपाद श्रीवल्लभ. त्यानंतर ते 150 वर्ष कार्य केल्यानंतर दुसरा आविष्कार घेतला श्री नरसिंह सरस्वती महाराज. ते त्यांनी कुरवपूरला नरसिंह सरस्वती अवतार घेतल्यानंतर पदयात्रा करत कारंजाला त्यांचा तो अवतार जन्म झालेला आहे. आणि तिथून पदयात्रा करत त्यांनी नरसोबावाडी, औदुंबर आणि मग गाणगापूर. गाणगापूरला त्यांनी 50 वर्ष परत कार्य करून कर्दळीवणी गुप्त झाले आणि पुन्हा प्रकट होणे आले तेव्हा अक्कलकोटला श्री स्वामी समर्थ या अवतारात प्रकट झालेले आहेत. असा हा पूर्ण दत्त अवतार कलियुगाचे चालक, बालक, पालक, ब्रह्मांड नायक हे श्री स्वामी समर्थ महाराज आहेत.
समोर बघा, समोर.
आणि कलियुगात आज स्वामी महाराजांची सेवा शीघ्र फलदायी होते. आपल्या ह्या दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ सेवा मार्गातून विनामूल्य प्रश्नोत्तरातून दर गुरुवारी आणि रविवारी भाविकांना, सामान्य जनांना त्यांच्या प्रापंचिक समस्या असतील, काही घरगुती असतील, आर्थिक असतील, वैवाहिक असतील किंवा तुमच्या संततीच्या असतील, त्या विनामूल्य महाराजांच्या पुढं लेखी स्वरूपात लिहून घेऊन त्यांना सेवा दिली जाते. आणि ती सेवा जी कुलदेवी कुलदैवत त्या सेवा असतात आणि पितृदोष वास्तुदोष त्याबद्दलही सेवा दिल्या जातात. आणि त्या सेवा केल्यानंतर स्वामी महाराज त्या भक्ताचे प्रश्न सोडवत असतात. ही संकल्पना स्वामी महाराज अक्कलकोटला असताना सहसा तीच संकल्पना दिंडोरी प्रणित मार्गाने परमपूज्य सद्गुरू पिठले महाराजांनी सुरू केलं. परमशिष्य त्यांचं गुरुपद घेतलं महाराजांनी नरसोबावाडीला. नंतर त्यांनी नाशिक येथे पंचवटीमध्ये दरबार हा सुरू केला. 1974ला त्यांचं निवर्तल्यानंतर त्यांनी सद्गुरू मोरेरांकडे हा दरबार सोपवला. त्यांनी मग तो दरबार दिंडोरीला येणार म्हणून दिंडोरी पुणेत मार्ग पडले. दिंडोरीला ते सरपंच असताना त्यांनी हे कार्य प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन स्वतः स्वामी सेवेचा हा झेंडा उभारलेला आहे. त्याचबरोबर ते सातारला येत होते आणि 88 साली ते निवर्तल्यानंतर त्यांचे चिरंजीव परमपूज्य अण्णासाहेब मोरे हे आज कार्यरत आहेत. त्यांचं स्वप्न होतं सद्गुरू मोरेरांचे गुरुपीठ निर्माण व्हावं. त्याप्रमाणे भाविक सेवकांच्या एक एक रुपयातून देणगीतून गुरुपीठ उभारलं. आता स्वप्न आहे गुरुमाऊलींचं सद्गुरू मोरेरा चॅरिटेबल हॉस्पिटल 1000 बेडचं हे special hospital, speciality hospital Trimbakeshwar रोडला, नाशिकच्या त्र्यंबकेश्वर रोडला उभारलं जात आहे. तिथं सर्व भक्तांना म्हणजे ज्या मोठ्या मोठ्या आजारावर खर्च जास्त होतात त्या अगदी अल्प किमतीत काही आजारावर विनामूल्य तिथं सेवा दिल्या जाणार आहे. त्यासाठी आपण जनकल्याण योजना सुद्धा मार्गाने काढलेली आहे आणि ते स्वप्न सद्गुरू मोरेरांचं, सद्गुरू मोरेरांप्रमाणेच परमपूज्य गुरुमाऊलीचं स्वप्न आज आपण सर्व सेवेकरी आदरणीय चंद्रकांत दादासाहेब, नितीन भाऊसाहेब आणि गिरीश आबासाहेब तिन्ही गुरुपुत्र आज ते पूर्ण करण्यासाठी झटत आहेत. आज या मार्गाचे 9000च्या वर केंद्र आहेत, देश विदेशात केंद्र आहेत. कर्नाटक, आंध्र, महाराष्ट्र, ह्या गुजरात, मध्य प्रदेश, अगदी बाहेरच्या देशात सुद्धा म्हणजे नेपाळला केंद्र आहे, दुबईला आहे, अमेरिकेला आहे. पण एकच दरबाराचा पॅटर्न हा एकच आहे. त्यामुळं ह्या सेवा ज्या चालतात ते बरोबर 8ला भूपाळी आरती असते, 10:30ला नैवेद्य आरती असते आणि 6:30ला नैवेद्य आरती असते. एकाच वेळी सर्व केंद्रांवर ही जी सेवा चालली जाते. त्यामुळे ह्याचे जे आपण जे वेव्ज म्हणतो त्या एकवटल्या जाऊन त्या भक्तांच्या कुटुंबापर्यंत त्यांना त्यांचे लाभ होत असतात. म्हणून एकत्र महिला पुरुष वेगवेगळे ओळीमध्ये उभं राहून त्या आरतीला हजर राहत असतात. प्रथम संकल्पना असते की पाय धुवून तुम्ही आत औदुंबराला प्रदक्षिणा घालून महाराजांपुढं आपण गुडघ्यावर बसून मुजरा करून शरणागती पत्करून आपण त्यांना आपल्या विवंचना सांगायचे असतात आणि महाराज ते पूर्ण करत असतात. तर प्रामाणिकपणे कष्ट करणारे असे जे लोक आहेत, भाविक आहेत, त्याचे प्रश्न महाराज सोडवतातच. आज आपण आपल्याला माहिती आहे 17 वर्षापूर्वी 2007 साली ह्या वसुंधरा गार्डनचं परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांनी भूमिपूजन केलं 1 एप्रिल 2007मध्ये आणि 2008ला हा दरबार स्थापन झाला. त्याच्या 16 वर्ष पूर्ण 16वा हा वर्धापन दिन आहे. माऊली म्हणल्या प्रकट दिन हाच दरबारचा तुमचा वर्धापन दिन ठेवा, तो लक्षातही राहील. त्याप्रमाणे हा 16वा वर्धापन दिन आहे आणि 17 वर्षानंतर 2007ला माऊली आल्या होत्या. आता कराड येथे वाखाण रोडला मोठा मेळावा 14 मेला आहे, त्यासाठी सुद्धा भाविक जणांना दर्शनाचे लाभ मिळणार आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून त्यांचे गुरुपुत्र आदरणीय चंद्रकांत साहेब, आपल्या चंद्रकांत मोरे हे आपल्या साताऱ्यामध्ये उद्याच्या 12 एप्रिलला शुक्रवारी सकाळी 10 वाजता करंजे म्हासवे रोड या मनशांती केंद्र आहे, ते अखिल भारतीय स्वामी समर्थ गुरुपीठाची 2 एकर जागा आहे ती, त्या जागेत आज मोठा भव्य शामियाना घेतला. आज तिथं प्रकट दिनी साजरा झाला. ते उद्याच्या गुरुवार सोडून शुक्रवारी सकाळी 10 वाजता मोठा मेळावा आहे. त्या सातारा, कोरेगाव, महाबळेश्वर, वाई, खंडाळा या 5-6 तालुक्यातून सर्व भाविक जमा होणार आहेत आणि त्या हितगुजातून आपल्या या साताऱ्याचं पश्चिम महाराष्ट्रातलं प्रशिक्षण केंद्र तिथं होणार आहे आणि ती मार्गदर्शन करण्यासाठी ते येत आहेत. तर या पद्धतीनं आम्ही भाविकांना सांगतो की डोळसपणे श्रद्धेने स्वामी चरित्र सारामृताचे 3 अध्याय क्रमशः आणि 11 माळा श्री स्वामी समर्थ जप हे सेवा जर केली तर तुमचे प्रश्न सुटतात.